दिनांक 30/8/25 रोजी आपल्याला सकाळी 10:30ला भोईवाडा पोलीस स्टेशनला ठाणे अंमलदार रवींद्र पाटील यांना अशी माहिती मिळाली की ईदगाह रोड झोपडपट्टी स्लॉटर हाऊसच्या बाजूला खाडीमध्ये एका मानवी महिलेचे एक मुंडके दिसून येत आहे, अशा पद्धतीची माहिती मिळाली. त्यावरून सदर ठिकाणी आमचे पोलीस स्टाफ पोहोचला आणि सदर मुंडक्याची जेव्हा पाहणी केली तेव्हा ते धडापासून वेगळं केलेलं मुंडकं आपल्याला खाडी किनारी मिळून आलं. त्यानंतर सदर प्रकरणामध्ये आपण भोईवाडा पोलीस स्टेशनला 599/2025 भारतीय न्यायसंहिता 300 103(1) 238 प्रमाणे गुन्हा दाखल केला होता. या गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास सुरू असताना एक महिला नामे श्रीमती हनीफा खान, नवी वस्ती, या पोलीस स्टेशनला आल्या आणि त्यांची मुलगी 2 दिवसापासून तिचा मोबाईल बंद आहे आणि तिचा नवराही तिला प्रतिसाद देत नाही अशा पद्धतीची तक्रार आल्यावरून पोलिसांचा संशय बळावला आणि तिच्या नवऱ्याला जेव्हा ताब्यात घेतलं आणि चौकशी केली तेव्हा तिच्या नवऱ्याने या प्रकरणामध्ये सदर महिलेचा खून केल्याची कबुली पोलिसांना दिली.
कोणत्या कारणाने ही हत्या करण्यात आली?
हां, या संदर्भाने हा व्यक्ती वेगवेगळी कारणं सांगतो आहे. अजूनही 100% आपल्याला कोणत्या कारणाने मारलेलं आहे अजून निष्पन्न झालेलं नाही. आता आरोपी आपल्या ताब्यात आहे. पुढील तपास करून योग्य ती कारणांचा शोध घेतला जाईल.
चारित्र्यावरून संशय घेतला जात होता, दोघेही एकमेकांवरती चारित्र्यावर संशय घेत होते असे जाते.
नाही, असा प्रकार अद्यापपर्यंत तरी लक्षात आलेला नाही आहे. योग्य कारण मिळाल्यानंतर आपल्याला त्या संदर्भात योग्य माहिती दिली जाईल.
ती मुलांना देखील मारहाण करत होती. त्याचे एक मूल आहे, बाळ आहे, तिला देखील मारहाण.
मुलांना मारहाण करत होती, परंतु मुलांना मारहाण केल्यामुळे एवढा मोठा निर्णय कोणी घेईल असं वाटत नाही, म्हणून अजून तपास सुरू आहे.
चारित्र्यावरून संशयावरून अनेकदा त्यांच्यामध्ये भांडण होत होते आणि तो विकोपाला गेला.
या संदर्भात आणखी तपास सुरू आहे.
दुसरी गोष्ट सर की जो घरामध्ये हत्या करण्यात आली, त्यानंतर ज्या शस्त्राने हल्ला करण्यात जो शस्त्र जप्त करण्यात आलेला आहे का किंवा किती तुकडे करण्यात आले होते?
हां, या संदर्भामध्ये आता त्यांनी बॉडीचे धडापासून मान वेगळी केलेली आहे अशा पद्धतीने आपल्याला तपासात सांगितलेलं आहे, परंतु जोपर्यंत आपल्याला बॉडी मिळत नाही तोपर्यंत त्यावर विश्वास ठेवणं योग्य होणार नाही.